नमस्कार मित्रांनो, पाव आपल्याकडे उन्हाळ्यामध्ये पा पाण्याचं खूप मोठं दुर्भिक्ष असतं आणि तेव्हाच आपण बघतोय की आता इतका पाऊस पडतोय आणि खूप सारं पाणी वाहून जात आहे. कॉन्क्रिटीकरणामुळे म्हणा, सिमेंटच्या रोडमुळे म्हणा, पाण्याला ज मुरायला जागासुद्धा नाही. तर आपण आपल्या छतावरचं पाणी आपल्या विहिरीत किंवा बोअरमध्ये रेन वॉटर हार्वेस्टिंगच्या माध्यमातून आपण टाकू शकतो. त्यासाठी काही ट्रॅडिशनल पद्धती आहे, आपण ज्याला शोषखड्डा म्हणतो, पण एक एक युनिट आम्ही तयार केला आहे आणि ह्या युनिटच्या माध्यमातून तुम्ही छतावरचं पाणी डायरेक्टली तुमच्या या फिल्टरच्या माध्यमातून, या आउटलेटच्या माध्यमातून बोअरमध्ये टाकू शकता. आपण जेव्हा पावसाचं पाणी जमिनीमध्ये मुरतं त्याला वर्षाकाठी ते एकदा पाऊस पडला की तीस चाळीस फुटच जमिनीमध्ये जातं आणि आज आपण बोअरमधनं जे पाणी काढतोय ते दोनशे तीनशे चारशे फुटावरनं काढतोय. आणि जर भूजलाची पातळी जर वाढवायची असेल तर रेन वॉटर हार्वेस्टिंगशिवाय पर्याय नाही. तर आपण कुठल्या ना कुठल्या पद्धतीने फिल्टरच्या माध्यमातून म्हणा, शोषखड्ड्याच्या माध्यमातून म्हणा, आपल्या छतावरचं पाणी आपल्या विहीर.